Hi guys, welcome back to my YouTube channel. आमची Exam संपली, आम्हाला स्कूलला सुट्टी लागले. आम्ही दिवस तल्यावर गेलो नाही. आम्ही आज आम्ही जाऊ तर तलावावर फिश आहेत का बघायला. फिश आहे बघायला. हा, चला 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 चला.
आपले बाप्पा आहेत तिकडे. नाही, चल तिकडे, चल तिकडे, चल.
तिथे आपला बाप्पा आहे.
कुठे?
तिथे.
तिथे नाही, पाठीमागे पण आहे.
तिथे ना बाहेर ना अशी ना फिरते.
कुठे?
स्कूलच्या बाहेर अशी ना आम्हाला फिरते.
आणि काय करते?
लाईन बनवते आणि फिरते.
हा का?
हा, शेता मोठा आहे, मोठा आहे, मोठा आहे, मोठा आहे, मोठा मोठा. या या, पटकन या.
हा.
हे बघा, आमचा छोटूसा छोटूसा.
काय?
आम्ही ते बघा, तिथे फिश केलं, फिश.
पकडते का त्याला? पकडते. जा तुम्ही दोघी जा आतमध्ये, जा. पकडायला जा, फिश फिश पकडायला जा. हा.
चाचू, ते बघा, तिथं मस्त मस्त हवा येत आहे.
हा.
तिथं मस्त मस्त हवा येते.
ते बघ काय आले.
पकडलाय. डॅडी, हे काय आहे? उंच उंच हे काय?
काय हे बुलेट ट्रेनचं काम आहे. बुलेट ट्रेन जाणार आहे इथून अशी आपल्या घराजवळ. कशी जाणार एकदम? हा
हा अशी
अशी अशी जाणार, अशी नाही वेडी, अशी जाणार आहे. हा
अशी. सगळं टाकलं, सगळं टाकलं.
काय घे ना, घे ना तू, दुसऱ्या आहेत ते घे.
की जाऊ
हा कुठे तिकडे ना, चला लवकर. ए ठेव, काय ते बघू, दाखव.
तिथे आमचं घर पण दिसते. चला चला. काय लोक समजायला.
चला चला चला.
आपण बीचला गेलेलो ना, बीच होते ना, हा तिथे तिथे पार्टी आहे ना, तिथे खड्डा आहे. हा तिथं आपण दगड टाकले ना. हा आता इथं आलो ना. हा Bye bye bye. खूप खूप चालून चालून दमलो, आता आम्ही घरी जाऊ. चला.
हे इकडनं इकडनं इथून चला.
मला पण भूक लागली. आता आम्ही
चला तिकडे जाऊ. चला आता तिकडनं.
हा
कुठून जायचा? तिथून तो जमेल का उतरायला?
हा पण हात पकडू आम्ही तुमचा हात पकडू.
काय कोणाचा?
तिकडे चाललं कशी बघा, त्याला पण दिसते.
बापा, तो बघ डॉगी आहे. चल चल चल, तो बघ डॉगी आहे.
ये साईड ताण लागली चाचू, मला ताण लागले.
मग आता घरी गेलो पाणी पिऊन.
घंटी लागली घंटी.
दीदी तिला होत.
माझा.
<laughs>